हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज हिरव्या वाटणामधलं छान खारा वांग्याची भाजी बनवणार आहे. हे बघा, वांगे छान असे आहे, असे काटेल आहे आणि छान फ्रेशवाले पण आहे. याला धुवून घेते मी. आणि वाटण म्हटलं तर हे आहे, हे बघा, हिरवी मिरची आहे, एक गाठा लसणाचा आहे, जिरं आहे आणि सांबार पण आहे. आता याला मिक्सरमधून काढायचं किंवा पाटा असेल तर पाट्यावर पण वाटू शकता. गावी असेच बनवते. आता मी मिक्सरमधून काढून घेते, त्याला स्वच्छ धुवून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते भाजी कशी बनवायची ते. हे बघा, वांगे मी स्वच्छ धुवून असे चिरून घ्यायचे आहे. थोडा वेळ झाला तर काळे पडले. हे बघा, यामध्ये किडे वगैरे राहते ना, तर असे चिरून घ्यायचे आहे. आणि मसाला मी असं मिक्सरमधून थोडं जाडसरच काढला आहे, खूप बारीक नाही काढायचा आहे. आणि यामध्ये आणखी हे शेंगदाणे भाजून छान असं कूट करून ठेवायचं आहे आणि हे ॲड करणार आहे मी. खूप जाड नाही, पातळ नाही घ्यायचं, बारीक नाही घ्यायचं, जाडसर घ्यायचं. आता हे बघा, मिरचीचं आपलं वाटण आणि यामध्ये हे दाण्याचं कूट ॲड करते आणि थोडी हळद ॲड करायची आहे. आणि हिरव्या वाटणातलंच आहे तर मी तिखट नाही जास्त ॲड करत, थोडं. आणि आता याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दाण्याचा कूट आपल्याला पाहिजे तेवढा घेऊ शकतो. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण वांग्यामध्ये टम्म भरून घ्यायचं आहे. आणि थोडं किंचित मीठ ॲड करायचं आहे, आपण भाजीमध्ये नंतर ॲड करूच थोडं. आणि याला असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं जाडसरच घ्यायचं आपल्याला वाटण, खूप बारीक नाही करायचं आहे. आणि आता या वांग्यामध्ये पूर्ण असं फुल भरून घ्यायचं, असं टम्म भरून घ्यायचं आहे आपल्याला, कारण ते यामध्ये रस्सा वगैरे काही नसते, फक्त आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. खार वांग म्हणजे असं असं छान असं टम्म भरून घ्यायचं. मी पूर्ण भरून घेते. हे बघा, आपले वांगे छान वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतला आहे. आता याच वांग्यामधला थोडा मसाला उरला तर आपण तेलामध्ये ॲड करू. तेल तापाला ठेवला आहे आणि गरम पण झाला आहे, बघू आपण. झाला. आता हेच वाटण ॲड करायचं आहे, जे बाकी राहते ते ॲड करून द्यायचं तेलामध्ये. आणि तेल थोडं जास्तच ॲड करायचं आहे. आणि याला छान असं परतून घ्यायचं याला. गॅस खूप फास्ट ठेवायचं नाही आहे.
आता यामध्येच आपण हे वांगे ॲड करू. असे गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता छान याला या तेलामध्ये वांगे परतून घ्यायचा आहे. असं परतत राहायचं आणि ते अंदरचा मसाला पण छान परतून परतून होते. हे बघा असं छान पूर्ण हे वांगे तेलामध्ये परतून परतून असं असं करून घ्यायचं. हे बघा डाग पडते मग आणि गॅस स्लो. आता या मला असंच फिरवत राहते मी. आता यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करू, खूप जास्त नाही करायचं आहे, वांगे आपल्याला शिजवायचे आहे ना. छान नरम पडून छान वांगे शिजवून घेणार आहोत. हे बघा तेलामध्ये छान असे डाग पडले आहे. आता पाण्यामध्ये स्लो आचेवर छान याला शिजू द्यायचं आहे. आणि मीठ ॲड करते मी चवीनुसार, मग ॲड केलं होतं. मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून स्लो आचेवर याला शिजू द्यायचं. हे बघा आपले वांगे छान शिजले आहे आणि मसाला पण छान पकला आहे. हे बघा आता यामध्ये आपण थोडं सांबार ॲड करू. कशी वाटली खारे वांग्याची भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने ट्राय नक्की करा, खूप छान वाटते ही भाजी. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाली आता आपली भाजी ओके तयार. आता मी गॅस बंद करते.